झोपडपट्टी रहिवाशांवर दबावतंत्र आणि फसवणूक, रहिवाशांच्या तक्रारीनंतर आमदार केळकर यांनी अधिकाऱ्यांना खडसावले. पुनर्विकास योजनेतील रहिवाशांना हुसकावून लावण्यासाठी दबावतंत्राचा वापर आणि एसआरए योजनेत रहिवाशांना विश्वासात न घेता सर्वेक्षण केल्याच्या तक्रारी ठाण्यातील दोन झोपडपट्टी रहिवाशांनी केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी एसआरए अधिकाऱ्यांना फोनवरून खडसावत रहिवाशांवर अन्याय होता कामा नये, अशा कडक शब्दात सुनावले. भाजपच्या खोपट येथील कार्यालयात झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात आमदार संजय केळकर यांच्याकडे गाऱ्हाणी मांडण्यासाठी ठाणे शहरासह डोंबिवली, उल्हासनगरहून नागरिक आले होते. यावेळी ठाण्यातील नळपाडा आणि भांजेवाडी येथील रहिवाशांनी देखील त्यांची व्यथा मांडली. भांजेवाडी येथे वर्षानुवर्षे राहणाऱ्या रहिवाशांना पुनर्विकास योजनेतून दबावतंत्र वापरून हुसकावून लावण्याचा प्रयत्न होत असल्याची तक्रार येथील स्थानिकांनी केली. याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल केली आहे. त्यानंतरही संबंधितांकडून त्रास होत असल्याचे रहिवाशांनी श्री. केळकर यांना सांगितले. तर नळपाडा येथे स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता व अंधारात ठेवून सहकारी गृहनिर्माण संस्थेचे काम सुरू करण्यात आले आहे. तसेच मान्यता नसताना सर्वेक्षण सुरू करण्यात आल्याची तक्रार रहिवाशांनी केली. श्री. केळकर यांनी तात्काळ संबंधित एसआरए अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली. या रहिवाशांवर अन्याय होता कामा नये, त्यांना हक्काची घरे मिळण्यासाठी आम्ही त्यांच्या कायम पाठीशी राहू, असे श्री. केळकर यांनी खडसावले. यावेळी नाईकवाडी येथील सीडीपीए संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देखील उपस्थित राहून आर्थिक फसवणूक झाल्याच्या तक्रारी केल्या. विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देऊन प्रशिक्षण आणि नोकरीही देण्याचे आश्वासन संस्थेकडून दिले जाते, पण त्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगावर अडीच लाखांचे कर्ज झाले असून प्रशिक्षण अर्धवट असेच नोकरीही दिली नसल्याची व्यथा या विद्यार्थ्यांनी मांडली. अशा तक्रारी घेऊन आणखी पन्नास विद्यार्थिनी येणार असल्याचे कळले. याबाबत श्री. केळकर यांनी सोमवारी या प्रकरणाचा निकाल लावू, असे स्पष्ट केले. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमात आज आर्थिक फसवणूक, वारसा हक्क, घर देतो असे सांगून केलेली आर्थिक फसवणूक, नोकरी मिळणे, परिसर स्वच्छता अशा विविध समस्या घेऊन शेकडो नागरिक उपस्थित राहिले होते. यातील अनेक समस्यांची जागीच उकल करण्यात आली. उर्वरित समस्या लवकरच मार्गी लागतील, असे आमदार केळकर यांनी सांगितले. यावेळी अमित सरैय्या, महेश कदम, सूरज दळवी, ओंकार चव्हाण, सुरेश कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
आज आमच्या जनता दरबारामध्ये नळपाड्याचे शेकडो नागरिक हे या ठिकाणी आले होते. नळपाड्यामध्ये प्रचंड संताप आहे, अस्वस्थता आहे. गोरगरीब झोपडपट्टीवासियांना त्या ठिकाणी सर्वेक्षणाच्या नावाखाली त्यांची मान्यता नसताना देखील जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी त्यांची तक्रार माझ्याकडे दिली. त्या ठिकाणी निळकंठेश्वर सहकारी आणि ओम काली सहकारी संस्था या दोन संस्थांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. मी त्यांना आश्वस्त करतो की त्यांना न विचारता, त्यांची मान्यता न घेता जर त्या ठिकाणी ती सोसायटी स्थापन झाली असेल आणि त्यांना विश्वासात न घेता अशा पद्धतीने जोर जबरदस्तीने यंत्रणेला हाताशी धरून कोणी काही करत असेल तर ते योग्य नाही आहे. शेवटी या या ठिकाणी या राज्यामध्ये हे कायद्याचं राज्य आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जी जी न्याय्य आहे त्यांच्या बाजूने त्याच्याकरता त्यांना मी निश्चितपणे सहकार्य करेन, त्यांच्या पाठीशी निश्चितपणे राहीन आणि त्या दृष्टीने मी संबंधित एस आर एच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली आणि त्या अनुषंगाने कायद्याने आणि न्यायाने त्या ठिकाणी काम करण्याच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणे आग्रही आहे.